सध्याचं जे आपलं लाईफ आहे ना, ते खूपच हेक्टिक झालं आहे. म्हणजे दुसऱ्यांसाठी तर जाऊ द्या, पण स्वतःसाठी ॲटलिस्ट 10 मिनिटे आपण द्यायला पाहिजे. ही जी कॉन्सेप्ट आहे ती सध्या खूप मागे पडत चालली. पूर्वीचा जो काळ होता त्या काळामध्ये लोकांना आपली सगळी कामं करूनही त्यांना वेळ मिळायचा ॲटलिस्ट एकमेकांशी बोलणं, एकमेकांशी कम्युनिकेशन करणं, एकमेकांच्या जीवनात काय चाललेलं आहे हे जाणून घेण्यासाठी वेळ मिळत होता. पण सध्या तसं राहिलेलं नाही आहे. सध्याची जीवनशैली इतकी बिझी होत चालली आहे की दुसऱ्यांसाठी जाऊ द्या, स्वतःच्या घरातील लोकांसाठी वेळ देणं ही जी कॉन्सेप्ट आहे ती कुठेतरी खूप मागे पडलेली आहे. त्यामुळे स्वतःसाठी वेळ देणं हे तर फारच दूर राहिलेलं आहे. आपण घरामध्ये बघतो की जनरली हजबंड वाईफ दोघे जॉब करत असतात आणि बाकीचे घरातील जे लोकं आहेत ते घरामध्ये असतात, पण त्यांच्याशी आपण फ्री टाईम काढून बोलू शकतो इतकाही वेळ आपल्याकडे नसतो, कारण खूप सगळ्या जबाबदाऱ्या असतात. त्या जबाबदाऱ्या पेलवताना आपल्याला अनेकदा स्ट्रेसफुल व्हायला होतं, डिप्रेशन येतं. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? So self talk is very important actually. कारण बऱ्याचदा काय होतं आहे की आपण ज्यावेळी बॅलन्स लाईफ जगण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपला राग, आपला द्वेष, आपले लोभ खूप वरती जातात आणि एक बॅलन्स लाईफ जे आहे, जे आपल्याला हवं आहे, हॅपीनेस, सुख, शांती, ते खूप खाली खाली होत चाललं आहे. सो या दोघांना आपण बॅलन्स कसं करू शकतो? सो एक्झॅक्टली दोघांना बॅलन्स करण्यासाठी selftalk ही जी कॉन्सेप्ट आहे ती खूप महत्त्वाची आहे. स्वतःशी बोललं पाहिजे, मनातल्या मनात स्वतःबद्दल बोललं पाहिजे, कारण आपण स्वतःशी कधी बोलतच नाही. स्वतःला काय हवं आहे किंवा मला काय करायचं आहे, माझे ध्येय काय आहेत, माझं गोल काय आहे, या गोष्टींचा चुकूनही विचार होत नाही. स्पेशली फिमेलच्या बाबतीत, कारण मेलला बाहेर जाऊन पैसे कमवणं, त्याचं जे करिअर आहे त्याच्यावरती फोकस करणं, या गोष्टी खूप सहजरित्या पॉसिबल होतात. तसं फिमेलच्या बाबतीत नाही आहे. सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून, सगळे जे त्यांची कर्तव्य आहेत ती पूर्ण करून त्यांना पैसे अर्न करावे लागतात. त्यामुळे स्वतःसाठी वेळ देणं हे त्यांच्यासाठी फारच डिफिकल्ट होऊन जातं. त्यामुळे बऱ्याचदा चिडचिड होणं, घरात अशांततेचं वातावरण निर्माण होणं, घरात जो हॅपीनेस पाहिजे तो क्रिएट न होणं, एकमेकांशी घरात लोकं चार माणसं राहत आहेत पण तरी पण एकमेकांशी न बोलणं, हे सध्या प्रमाण वाढलेलं आहे. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर स्वतःसाठी कमीत कमी रोज 10 मिनिटे ही जी कॉन्सेप्ट आहे ती थोडी स्प्रेड व्हायला पाहिजे. कमीत कमी स्वतःसाठी 10 मिनिटे देऊन स्वतःला शांत आणि रिलॅक्स करून मेडिटेशन करून स्वतःला शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण आयुष्यभर सगळं शोधून काढतो, सगळ्यांच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी चाललेल्या शोधून काढतो, सगळं काही फाइंड आउट करतो, एक्सप्लोअर करतो, पण स्वतःला एक्सप्लोअर करण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळेच आपण कमीत कमी 10 मिनिटे रोज मेडिटेशन केलं पाहिजे, स्वतःशी बोललं पाहिजे, स्वतःला काही पॉझिटिव्ह अफर्मेशन दिले पाहिजे. याच्यामुळे काय होऊ शकतं की तुमची सेल्फ डेव्हलपमेंट होऊ शकते. कारण डेव्हलपमेंट म्हणजे खूप पैसा मिळाला आहे, खूप संपत्ती मिळाली आहे आणि आपण आता खूप बॅलन्स आहोत, खूप रिच लाईफ आहे, लोक आपल्याला रिस्पेक्ट देत आहेत, सगळे आपण सन्मान मिळतो आहे. That is called not self realization किंवा हे सगळं महत्त्वाचं नाही आहे. स्वतःचा जो हॅपीनेस आहे कॉन्स्टंट टिकणारा, कारण लाईफमध्ये, मटेरियल लाईफमध्ये असेच हॅपीनेस आहेत. इवन मटेरियल लाईफच असं आहे की जे तुम्हाला क्षणिक काळापुरता आनंद देतं. जो लाँग टाईम तुमचा जो हॅपीनेस आहे ते टिकवून ठेवणारी गोष्ट म्हणजे स्पिरिच्युअलिटी. अँड ऑब्वियसली तुम्हाला कमीत कमी 10 मिनिट तरी स्वतःसाठी स्पिरिच्युअलिटीसाठी दिले पाहिजे, स्पिरिच्युअली स्वतःला ग्रो करण्यासाठी दिले पाहिजे. कारण ग्रो खूप पैसा मिळाल्यामुळे, लोकांच्यात मिक्स झाल्यामुळे, सोसायटीचे रूल्स रेग्युलेशन फॉलो केल्यामुळे, स्वतः करिअर सेटल झाल्यामुळे तुम्हाला मिळत नाही. तुम्हाला जे सेल्फ रिअलायझेशन आहे किंवा सेल्फ डेव्हलपमेंट जी आपण म्हणतो, स्पिरिच्युअल इम्प्रूव्हमेंट, ती स्वतःला वेळ दिल्यानेच मिळते आणि त्याच्यासाठी मेडिटेशन हा बेस्ट ऑप्शन आहे. अदरवाईज नाईटमध्ये तुम्ही selftalk करू शकता, स्वतःशी 10 मिनिटे बोलू शकता किंवा स्वतःशी नाही तर आपण गॉडशी बोलू शकतो, गॉडशी आपण कम्युनिकेशन करू शकतो की देवा आज मी हे केलं, आज मी या व्यक्तीशी हे चांगलं बोललो, आज मी याला दुखवलं, तर मला एव्हरीथिंग देवाला सांगून झाल्यावरती त्याला माफी मागायची आणि सगळं फॉरगेट करायचं, सगळं जे काही दिवसभरात झालं ते विसरून जायचं आणि दुसऱ्या दिवसाची नवीन सुरुवात करायची. सो हे कशासाठी करायचं आहे? पॉझिटिव्ह हॅपीनेससाठी किंवा पॉझिटिव्ह लाईफ मॅनिफेस्टेशनसाठी हे करायचं आहे. कारण यांनी बरेच फायदे होतात. एकतर तुमचं लाईफ थोडंसं बॅलन्स व्हायला लागतं, जो तुम्हाला कॉन्स्टंट टिकणारा हॅपीनेस आहे तो ऑटोमॅटिकली तुम्हाला मिळायला लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तू फक्त कर्म करत राहा, त्याचं जे फळ आहे ते मला अर्पण करतो. मग तसंच आपण एक प्रकारे संध्याकाळी करू शकतो की घरी आल्यानंतर एक 10 मिनटे ध्यान करून सगळं काही देवाला सांगू शकतो, स्वतःवरती फोकस करू शकतो, स्वतःशी एकरूप होऊ शकतो. मी what ever Amit आहे, सुमन आहे, गणेश आहे, हे विसरून मी परमेश्वराचा भक्त आहे किंवा मी देवाचा आहे आणि देव माझा आहे, आणि या भावनेने आपण ज्यावेळी देवाला सांगतो ऑटोमॅटिकली 10 मिनिटामध्ये तुमच्याकडे ती अशी प्रक्रिया घडून येते की तुम्हाला वेगळी स्पिरिच्युअलिटी करण्याची गरज पडत नाही. So that's why selftalk किंवा स्वतःशी बोलणं, स्वतःसाठी वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामुळे डेफिनेटली तुम्हाला मनशांती पण मिळते, तुमच्या लाईफमध्ये हॅपीनेस पण क्रिएट होतो आणि तो क्षणिक नसतो, कॉन्स्टंट चालणारा असतो आणि तो खूप सहजरित्या घडतो. सो आपण कमीत कमी 10 मिनिटं तरी स्वतःला दिली पाहिजे, वेळ दिला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, तर आपण मेडिटेशनमध्ये काही गोष्टी आपल्या रेग्युलर लाईफसाठी मॅनिफेस्ट करू शकतो की आपण एका पॉझिटिव्ह वेने पुढे जातो आहे, आपल्याला वेगवेगळे मार्ग मिळत आहेत, त्या मार्गांमध्ये आपण एका पॉझिटिव्ह वेजने पुढे आपली ग्रोथ करतो आहे आणि फायनली आपलं जे वॉटेवर जे आपलं लाईफ आहे ते चांगल्या पद्धतीने घडत आहे, पुढे जात आहे, असंही आपण मॅनिफेस्टेशन देऊ शकतो स्वतःला. याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या लाईफमध्ये एक चांगले बदल होणार आहे. म्हणून स्वतःशी बोलणं हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. अलीकडे आजच्या काळामध्ये तर तो आपल्याला खूप दुर्मिळ झालेला दिसतो. म्हणूनच असं म्हणतात की आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी खूप काही करावं लागतं, खूप सगळे रूल्स रेग्युलेशन फॉलो करावे लागतात. खरं तर असं काहीच नाही आहे. तुम्हाला आध्यात्मिक लाईफ जगण्यासाठी फार काही करावं लागत नाही. तुमचं रेग्युलर लाईफच चांगल्या पद्धतीने विचार करून, पॉझिटिव्ह वेजने मॅनिफेस्टेशन करून तुम्ही तुमच्या लाईफला अधिक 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 ग्रो करू शकता. कारण माणूस म्हणून आपली स्वतःची घडवणूक करताना किंवा स्वतः घडताना एक खूप काही लोकांच्या नजरेत पर्टिक्युलर गोष्टी करून, दिखावा करून आपली डेव्हलपमेंट होत नसते. तर डेव्हलपमेंट होण्यासाठी आहे त्या परिस्थितीमध्ये फक्त विचार करण्याची पद्धत बदलणं आणि त्या पद्धतीने विचार करणं हे खूपच जास्ती महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा असं व्हायला सुरुवात होते की तुम्ही प्रत्येक घटना वेगळ्या दृष्टिकोनातून, वेगळ्या विचारांनी बघता, त्यावेळी डेफिनेटली तुमच्या लाईफमधले 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले असतात. का? कारण आपल्या लाईफमध्ये जे काही हेक्टिक लाईफ आपलं चालू आहे तर ते कशामुळे घडते? ऑब्व्हियसली तुमच्या विचारसरणीमुळे. तुम्ही तुमच्या विचारांनीच ते प्रॉब्लेम क्रिएट करता आणि त्याला फेस करत असता. सो आपला जर विचार करण्याचा दृष्टिकोन, त्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन जर आपण बदलला तर आपल्या लाईफमध्ये हे सगळे चेंजेस झाल्याशिवाय राहणार नाही. सो डेफिनेटली कमीत कमी स्वतःला 10 मिनिट तरी दिले पाहिजे, स्वतःला समजून घेतलं पाहिजे. कारण माणूस म्हणून जर जन्माला आलो आहे तर स्वतःला समजून नाही घेतलं तर सगळं मिळालं पण काहीच न मिळाल्यासारखं होईल. म्हणून स्वतःला वेळ देऊन अंडरस्टँड करून कमीत कमी देवा हे 10 मिनिटे तुझ्यासाठी असं सांगितलं पाहिजे आणि स्वतःला 10 मिनिट तरी डिवोट केलं पाहिजे. नक्कीच भगवद्गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे की तू काहीच करू नको, फक्त माझं स्मरण करत राहा. आणि 10 मिनिट जरी आपल्याकडे स्मरण झालं, आपल्याकडून झालं, तर आपल्या लाईफमध्ये चेंज झाल्याशिवाय राहणार नाही, बदल झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe.